इचलकरंजीसाठी आम्हाला आमच्या गावाला पाणी कमी पडतंय म्हणून आदरणीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी सुळकूडवरनं
त्यांना नाही नाही, पण आता जयंत पाटील म्हणतात मला बोलायचं.
इचलकरंजीला पिण्याचं पाणी मंजूर केले. त्या योजनेलाही अजून 3 वर्षे झाली सुरुवात होत नाही. आता आमच्या आमच्या सगळी स्पर्धा कोण द्या म्हणतंय, कोण देऊ नका.
त्यांना कळवा ना काय करायचं ते, इकडे बघतच नाहीयेत माझ्याकडे.
अरे द्या, ते धरण बांधलं काळम्मावाडी, त्यावेळी धरण बांधलं त्यावेळी पाण्याचा कोटा शिल्लक आहे.
साहेब, आता कन्क्लूड करा, कन्क्लूड करा आपण.
त्या पाण्याच्या शिल्लक कोट्यातलं पिण्याचं पाणी आम्ही मागतोय. ते धरण बांधलं त्यावेळी पाणी शिल्लक होतं, धरणातलं पिण्याला पाणी ठेवलेलं पाणी आम्ही मागतोय, तरी आम्हाला मिळत नाही.
अण्णा, ते मागतायत
त्यालाही ताबडतोब त्याला मान्यता देऊन काम सुरू व्हावं एवढी विनंती करतोय.
जयंत पाटील.
साहेब, खूप बोलता येत आहे, बोलायची आहे, सरकार आमचं आहे, त्यामुळं आम्ही सगळे मिळून लवकर करूया एवढीच अपेक्षा करतोय.
साहेब, कन्क्लूड करा.
आणि सन्माननीय देशाचे पंतप्रधानांनी जे व्हिजन ठेवलंय, मुख्यमंत्री महोदयांनी, दोन्ही उपमुख्यमंत्री, अधिकाऱ्यांनी थोडं सकारात्मक व्हायला पाहिजे, होय म्हणायला शिकायला पाहिजे, प्रगती आपाप होते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सन्मान.